नमस्कार, Rupali indian foodमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी मस्त दुपारच्या जेवणामध्ये vangi batataचा rassa बनवला आहे, जो बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला vangi छान कापून घ्यायची आहे. इथे मी थोड्याशा जाडसर अशा फोडी केल्या आहेत, तुम्ही हव्या असल्या थोड्या बारीकसुद्धा करू शकता. सोबतीला 2 बटाटे घेतले मी, त्याची साल काढून छान हे सुद्धा कट करून घेतले आणि पाण्यामध्ये घातले, जेणेकरून ते काळे पडू नये म्हणून. आता आपल्याला लगेचच एका कढईमध्ये 2 मोठ्या साईजचे कांदे कापून घ्यायचे आहे. त्यावर तेल घालून हे छान आपल्याला थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता कांदा छान परतून झाल्यानंतर आपल्याला लगेचच त्यामध्ये 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. सोबतच किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही थोड्या वेळाने बघू शकाल छान आपलं हे परतून झालं आहे. आता एका प्लेटमध्ये साईडला थंड होण्यासाठी आपण काढून घेऊ. आता आपला जो मसाला आपण भाजला होता तो थोडासा थंड झालेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आणि छान याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाहीये, पाणी न घालताच याचं वाटण बनवायचं. नंतर एका कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल छान आपल्याला तापू द्यायचं आहे. तेल छान तापलं की जे आपली भाजी आहे त्याला छान अशी फोडणी बसते. नंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी छान तळतळू द्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं. नंतर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतला आहे, तो घालायचा आहे यामध्ये आणि छान परतून घ्यायचा आहे. साधारण 1 मिनिटभर हा छान परतून घ्यायचा आपल्याला या तेलामध्ये. नंतर कांदा परतून झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो कट करून घेतला आहे मी, तो यामध्ये घातला आहे. हा सुद्धा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता जो टोमॅटो आहे हा छान आपल्याला मऊसूद यामध्ये शिजू द्यायचा आहे. तर इथं बघू शकाल टोमॅटो आपला छान झालेला आहे. आता आपण जे वाटण बनवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिटभर हे छान परतून घ्यायचं आहे. नंतर मग हे वाटण परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा धने पावडर, सोबतीलाच घालायचा आहे अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे आणि इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातले. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. आता हे सर्व मसाले जे आहे आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत छान हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याला छान असं तेल सुटलं आहे, आपले मसाले छान परतून झाले आहे. आता आपल्याला यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे, याने छान अशी चव येते. हे सुद्धा यामध्ये छान एक वेळा आपण मिक्स करून घेऊ. तर आपलं इथे जो मसाला आहे छान हा मिक्स झालेला आहे, याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये आपण ज्या वांग्याच्या फोडी केल्या होत्या, सोबतच बटाट्याच्या फोडी केल्या होत्या, त्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि छान हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि लगेचच छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे एक वेळा छान मिक्स करून घेऊ आणि लगेचच आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. इथे लक्षात ठेवायचं आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. इथे गरजेनुसार यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आणि छान हे मिक्स करून घेऊ.
आता झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनिट छान हे आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे, जेणेकरून आपली जी vangi आणि बटाटे आपण घातले हे छान शिजतील. तर आता थोड्या वेळाने तुम्ही बघू शकाल भाजीला छान अशी उकळी आली आहे. आपली जी vangi बटाटे आहे छान ही यामध्ये शिजलेले आहेत. वरतून बारीक कापलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि पुन्हा छान एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मस्त अशी आपली vangi batata जी rassa bhaji आहे बनवून तयार झालेली आहे. खायला खूपच अप्रतिम लागते. तुम्ही ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. खूपच खायला छान लागते. तर नक्की बनवून बघा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Rupali indian foodला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.